Hi friends,
Hi friends, how are you? Hello.
तर चल तर आता आम्ही हनी आणि मन्या हा चॅनल काढलेला आहे.
हा चॅनल काढला आहे, तुम्हाला माहीतच आहे.
तर
तर मग ही फर्स्ट जी आहे ती आमची हनी आहे.
हनी
तर तिला आम्ही ट्वेंटी फिफ्थ जुलैला आणलेलं, ते पण माझ्या लक्षात आहे. आणि ती तेव्हा खूप लहान होती आणि बिट्टू म्हणजे माझी बहीण जी आहे तिने तिला दूध घातलेलं तेव्हा.
आणि ती म्हणजे ती आता दूध प्या, छोटी हनी म्याव करायला. तर आता दीदीजवळ ती झोपली आहे.
तिथं ती झोपलेली, म्हणजे तिला पहिल्यापासूनच सवय होती. म्हणजे जेव्हा आणली तेव्हाच ती पहिल्यांदा आमच्याजवळ झोपायला लागली. आणि आता इथं ती खेळायला, म्हणजे आम्ही काय आमचा टॉईजमधला एक कप दिलेला, त्याच्यावर बरोबर ती खेळत होती.
खेळले खेळते. तर बघा ती <laughs> तिला चावायला येत नाही आहे, पण ती ट्राय करायला.
म्हणजे तशी खूप मस्त खेळायला ती तिथं.
<laughs> आता ती बघा ती चहा प्यायल्या. तर बघा ती खूप छान खेळत्या.
आणि आत्ताही ती खूप म्हणजे मस्त असं खेळतात दोघंजणं. तर ही पहिल्यांदा स्टार्टिंगवाली हानी, आणि अजून भरपूर म्हणजे ती जास्त वेळ खेळली पहिल्याच दिवशी कप बरोबर.
होय, तर बघा ती खूप छान खेळत्या.
तर
ती आता ते म्हणजे कपचं जे आपल्याला धरायचं असतं ते घेऊन ती प्यायली आहे चहा. तिला I think दुधाच्या पेक्षा चहा खूप आवडतो दुधाचा.
आत- आता तिला आणि चहा त्यात नसल्यामुळे ती आता त्या कपला कसं करते बघा जरा चावायला, म्हणजे असं खेळतले त्याबरोबर.
तर बघा कशी खेळते पायाने. तर आता ही आमची
आणि इथं माझी म्हणजे आमची मम्मी जी आहे ती तिला तिनं काहीतरी चावाट म्हणजे वांडपणा केलेला आणि हा तर मन्या आलाय.
तिच्या हातात हा आमचा
ओके, तर तो आलेला नाईन ऑगस्टला, हा पहिल्या दिवशी आलेला आणि त्याला खूप भीती वाटत होती. म्हणजे पहिल्यांदाच तो म्हणजे असं माणसात म्हणतो तसंच आलेला. आणि इथं बघा,
तर हा बघा आमचा मन्या डॉन. तर बघा आमची दोघ जण त्यांच्या बकेटमध्ये बसले
इथं दोघं जण एकत्र बसलेले आहेत. म्हणजे पहिल्यांदा काय झालेलं की म- हानी आणि हानी म्हणजे मन्याला असं वेगळंच वाटत होतं आणि हानी म- मन्याबरोबर खूप भांडत होती. म्हणजे आता दुसरी मांजरं बघितली की जसे त्यांची शेपूट फुगते वगैरे राग येतो त्यांना, तसंच होतं. पण एक थोड्या दिवसांनी ते दोघे फ्रेंड्स झाले आणि असं एकत्र आम्ही बकेट केलेला हानीला, तर ते एकत्र असे बसतात.
झाले. आणि आता बघा ती
म्हणजे हा मन्या जास्त नव्हताच खेळत, म्हणजे जसं ते त्याला अजून माणसाला नव्हता तो, त्यामुळे तो खेळत नव्हता. पण हानी माणसं आलेली आमच्यात, त्यामुळं ती ती खेळत होती त्याच्यावर. बघा आता शेपटीबरोबर ती खेळायला
तिला जे वस्तू हालतात, आता आपण बोट हलवलंय तर ती आता पर पळून येते. तिला शिकार करायला I think खूप आवडतं. तर मनाची शेपूट खूप हालत होती म्हणून ती खेळायला. तर त्या त्या दोघांच्या बकेटमध्ये ती बसली आहे.
आणि खाली काहीतरी खेळायला दोघंजण.
बघा कॅमेराला <laughs> म्हणाल्या की ती हाय म्हणाल्या.
आता हाय म्हणायले कॅमेऱ्याला आणि मन्या आमचा बघत बसलाय.
तर बसलाय.
हम्म.
कारण ती तिला म्हणजे ती आधी जुनी होती त्या ह्या घरात आमच्या, आणि मन्या नवीन होता, त्यामुळे मन्या असं शांत शांतच होता आणि हानी जर असं चावटपणा म्हणजे वाणपण असं करत होती आणि मस्ती वगैरे कार्टून पण असं करत होती हानी.
तो आणि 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 मन्या आता खूप म्हणजे लहान आहे हनीपेक्षा, म्हणून
आणि मन्या म्हणजे नावावरूनच तुम्हाला कळत असेल की तो बोका आहे, तर तो काळा बोका खूप मस्त आहे आणि तो पर्शियन आहे एकतर.
आणि बघा ही आमची क्यूटची हनी आणि मन्या. तर आता हे दोघं बकेटमध्ये त्यांच्या त्यांच्या खेळत बसलेत. तर हनी बघा कशी,
मन्या खूप शांत बसला आणि हानी अशी आता बघा दोघं जण कॅमेराकडे बघत बसलेत.
हनी कशी शेपटीसोबत खेळत बसलेत बसलेत.
होता आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला असेच नवनवीन व मजेशीर मस्तीशीर हानी मन्यांचे व्हिडिओ पाहण्यासाठी. तर बाय फ्रेंड्स, परत भेटूया अशा छान छान हानी मन्याच्या व्हिडिओ बरोबर. Bye bye.